बापू, आता मतदान आहे वीस तारखेला, काय सांगू शकाल मतदानाबद्दल, काय भावना आहेत तुमच्या?
बर. आमच्या भावना काय, साहेबासंगच हो आम्ही पाठीमागे साहेबाच्या. महादेवाचं मंजूर केलं, इथं उड्डाण पूल केलं होतं आमच्या इथं, एवढे रेल्वे आले, हा पाणी दिलं आम्हाला, बंधारे बांधले साहेबानं. हेच आहे आपलं बोलणं.
काका, वीस तारखेला मतदान आहे, मतदान करणार मतदान?
हो साहेब. हा हो, नाही, श्रीदया अशोकराव चव्हाण आणि लोकसभेमध्ये अं, याला आपले हा हंबर्डे साहेबाला.
हंबर्डे साहेब
कशामुळे यानं गोरगरिबाला माकूल पैसा दिला, पैसा दिला, आसरा दिला आणि याच्या पुढे एकवीसशे एकवीसशे रुपये महिना देणार.
आसरा दिलेला, आसरा दिला. अजून चांगले कार्यकर्ते असले,
चांगले कार्यकर्ते असून आम्ही त्याच्या मागे लागणार. आमच्या विकासाचे कामं साहेब, पाणी आणलं, घरकुल लावले, रोड केले,
विकासाचे कामात अनेक कामं केले त्यांनी, कारखान्याचे,
हा काम कारखान्याचे.
शाळेचे कामं केले.
हा.
ग गोरगरिबाला पुन्हा नजर आहे द्यायची.
भरपूर
घरकुल योजना भरपूर मिळाली, अजून मिळ अजून राहिलेल्या लोकांना पुन्हा मिळते समजा. आता लाडक्या बहिणीचे पैसे सर्वांना आले.
चालू राहा.
चालू चालू राहा, चालू राहा. आमचं म्हणणं हेच आहे, देवसेन डोळ्याच्या आशापासून म्हणजे आमचं शेवटपर्यंत यांना चालू राहा. हे आम्ही त्यांना विसरणार नाही, अशोकराव चव्हाणला.
त्यांना.
काका, सध्या विधानसभेची रणधुमाळी चालू आहे, काय वार आहे तुमच्या गावामध्ये नेमकं? तुमचं नाव?
मी गावातला वार तर सांगत नाही, पण मी माझं स्वतःचं मत सांगतो.
हां,
ज्या व्यक्तींनी आमच्या लहानपणी त्यांचे वडील आजोबा ज्यांनी आमच्यासाठी भरपूर मेहनत घेतली, लोकाला पाणी प्यायला दिलं, शेतीला पाणी दिलं, गावात शाळा बांधून दिल्या आणि रस्त्याचे कामं केले, त्यांना आम्ही कधी सोडणार नाही. त्याच्यात त्यांनी अजून नवीन या सरकारमध्ये लाडक्या बहिणीला पैसे टाकले आणि अजून वयोश्री माणसालासुद्धा टाकणार आहेत, तर आम्ही त्यांच्या पाठीमागं आहोत.
म्हणजे ज्यांनी विकास केला त्यांनाच मतदान करणार.
ज्यांनी विकास केला आम्ही त्यांनाच मत देणार. करता जातो तेव्हा आम्हाला हसत मुखाने भेट देतात, त्याच्यात आम्हाला आनंद आहे आणि आम्ही त्यांच्या.
कोई भी विकास करने वाला आदमी नहीं है, है नहीं।
बीस तारीख को मतदान है, क्या कहना चाहेंगे आप?
अब क्या करेंगे, मतदान उनको करेंगे खाली, अशोक राव को।
क्यों करेंगे? क्यों
विकास करे ना उन्होंने। अरे बा अब हम तो अडानी लोग आए, मगर सब लोग बोलते, होशियार लोग बोलते विकास करे बोल के।
सड़क करे,
अरे हर चीज़ करे जी, पानी लाए, कुर्ता चड्डी उनकी चाहिए समझो, ये जो मिली ना आज तक वो उन्हीं की बदौलत है बस।
पानी लाए?
हाँ बिल्कुल बिल्कुल करेंगे। हाँ सब सबको बोल रहे वही, हम भोकर, हमारे भोकर में रिश्तेदार हैं उनको तक बोल रहे हैं हम तो। उनको बोले भाई अपने को जो है सो काम करो।
क्या बोलेंगे ऐसे छोटे मोटे बच्चों को? ये कल आएंगे, आज जाएंगे, इनका क्या सही है?